शिरूर तालुक्यासह बेट भागात दिवसेंदिवस अवैध धंद्यांचं प्रमाण झपाट्यानं वाढत असून हे धंदे आता स्थानिक नागरिकांच्या डोकेदुखीचं कारण ठरत आहेत. अनेक ढाबे आणि हॉटेल्समध्ये बिनधास्तपणे विनापरवाना दारू विक्री केली जात आहे. तसेच काही ठिकाणी मटका आणि जुगाराचे मोठे डावही उघडपणे खेळले जात असल्याचं धक्कादायक वास्तव्य समोर आलंय. विशेषतः 18 ते 30 वयोगटातील युवक या अवैध धंद्यांच्या विळख्यात अडकत असून व्यसनाच्या आहारी जात आहेत. काही ठिकाणी तर हजारो रुपयांचे मटका जुगार डाव चालू असल्याची माहिती मिळते आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या संदर्भात काही सामाजिक कार्यकर्त्यांनी जर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर थेट पुणे पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल करू असा इशारा दिलाय. याआधी देखील पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी अशा अवैध धंद्यांवर कठोर कारवाईचे आदेश दिले होते. संबंधित पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात अवैध धंदे आढळल्यास त्या ठाण्याच्या प्रमुखावर थेट कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले होते. या संदर्भात वृत्तपत्रातूनही वार्तांकन झालं असून अनेक गावातील महिलांनी पोलीस ठाण्यात निवेदन देऊन कारवाईची मागणी केली होती. मात्र प्रत्यक्षात ढाब्यांवर मोठ्या प्रमाणात दारू विक्री सुरूच आहे. पोलीस प्रशासन कोणतीही ठोस भूमिका घेत नसल्यानं ढाबा चालक आणि पोलीस यांच्यात अर्थपूर्ण संबंध आहेत का, असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत.